नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे तांदळापासून अगदी बनणारा झटपट असा नाश्ता. एकदम जाळीदार सॉफ्ट मुलायम हा तयार होतो. बिलकुल पण रात्री ताळ तांदूळ भिजत घालायची गरज पडत नाही. इन्स्टंट अर्धा तासामध्येच तांदूळ भिजत घालून तुम्ही जाळीदार स्पॉन्जी सॉफ्ट नाश्ता बनवू शकतात. एक स्पेशल तडका देऊन आपण हा नाश्ता बनवणार आहोत. अगदी पहिल्यांदा स्पेशल रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम मस्त तुम्हाला आवडणार आहे, झटपटी तयार होते. सकाळच्या घाईत जर एका साईडला तुम्ही टिफिन बनवत असाल तर दुसऱ्या साईडला तुम्ही हा नाश्ता एकदम फटाफट बनवून देऊ शकतात. हिरव्या चटणीसोबत अगदी अप्रतिम लागतो. त्यामुळे चटणी जर आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवली तर सकाळच्या घाईत तुम्हाला हा नाश्ता बनवायला बिलकुल पण त्रास होणार नाही. अर्धा तास तांदूळ भिजत घाला. हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवून देते. एका बाउलमध्ये मी एक आणि अर्धी वाटी तांदूळ घेतले होते, ज्याला मी अर्धा तासाआधी भिजत घातले होते. भरपूरसं पाणी घालायचं. पाणी तुम्ही बघू शकता खूप गढूळ झालेलं आहे. पाणी स्वच्छ करून आपण एका मिक्सरच्या जारमध्ये सर्व तांदूळ ट्रान्सफर करून घेऊयात आणि एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला बनवायची आहे. याच्यामध्ये आपण घालणार आहोत दोन तुकडे आल्याचे आणि मस्त स्मूथ पेस्ट बनवायची आहे. लक्षात ठेवा, बॅटर अगदी स्मूथ पाहिजे, रवाळ पाहिजे. दोन हिरव्या मिरच्या याच्यामध्ये मी ॲड केल्या आहे. एक छोटा कप आपण दही घालणार आहोत. आपल्याला पीठ फर्मेंट करायचं नाही आहे, इन्स्टंट आपण बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये दह्याचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता असे स्मूथ कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. जर कधी तुम्हाला वाटलं की बॅटर जास्त पातळ झालेलं आहे तर थोडंसं रव्याचं प्रमाण वाढवायचं. रवा याच्यामध्ये आपण अर्धा कप घालणार आहोत. रव्याने एकदम जाळीदार नाश्ता तयार होतो. जर कधी वाटलं की बॅटर थोडं पातळ जास्त झालेलं आहे तर थोडंसं रव्याचं तुम्ही प्रमाण वाढवू शकता. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता असं फेटून घ्यायचं. लम्स बिलकुल पण राहिले नाही पाहिजे, म्हणजे गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता रवा जो आहे तो फुलण्यासाठी वेळ द्यावा लागेल. तर दहा मिनिटं साधारण आपण याच्यावरती झाकण ठेवून बॅटर साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत वाटलं तर तुम्ही चटणी बनवू शकता. इथं मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये असा स्टँड ठेवायचा. स्टँड घालून याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून असं हे बॅटरचं प्लेट ठेवायचं आहे. मी तुम्हाला इथे प्रक्रिया दाखवत आहे आणि ही प्रक्रिया याच्यामध्ये तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटं चांगलं बॅटर छान वाफवून घ्यायचं आहे. एक मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचं, स्टँड घालायचं आणि असं बॅटरचं ताट ठेवून देऊन त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि साधारण पंचवीस वीस ते पंचवीस मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं. आता जी प्लेट आहे त्याला आपण छान तेलाने ग्रीस करून घेऊया. असं केल्याने जो नाश्ता आहे तो कट केल्यानंतर इझिली असा निघून येईल. त्याच्यामुळे चार ते पाच थेंब तेलाचे घालून छान असं त्याला ग्रीस करून घ्यायचं. आता बॅटर पण एकदम परफेक्ट झालेला आहे. थोडं दाटसरपणा याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता रवा छान फुललेला आहे. आता हे परफेक्ट तयार झालेलं आहे. एकदम जाळीदार बनवण्यासाठी याच्यामध्ये आपण एक पॅकेट इनोचं घालणार आहोत. इनोनी अगदी जाळीदार फ्लफी नाश्ता हा तयार होतो. ते एक संपूर्ण पॅकेट याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि फटाफट याला फेटून घ्यायचं. बिलकुल पण टाईम वेस्ट नाही करायचा. जर तुम्ही एकच बॅच बनवणार असेल तर तुम्हाला सर्व बॅटर त्याच्यामध्ये टाकावं लागेल. जर तुम्हाला दोन बॅचमध्ये बनवायचं असेल तर अर्ध अर्ध बॅटर करून त्याच्यामध्ये तुम्हाला इनो टाकावा लागेल. आता इथे मी तडका घेऊन घेतला आहे. दोन चमचे तेलाचे घेऊन त्याच्यामध्ये मी मस्त मोहरी आणि कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी दिली आहे. ही फोडणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. फोडणी ॲड केली की छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे फोडणी पूर्णपणे बॅटरला मिक्स होईल. आणि एकदम परफेक्ट आपला ह्या नाश्त्याचं बॅटर तयार झालेलं आहे. तर चला आपण जी प्लेट ग्रीस केली होती त्यामध्ये सर्व बॅटर ट्रान्सफर करून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व बॅटर मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि याला साधारण आपण वीस ते पंचवीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. वाफवून घेण्याची प्रक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम मीडियम करून त्याला पंचवीस मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं. पंचवीस मिनिटांनंतर हे मी काढून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपणे एकदम फ्लफी आणि एकदम शिजलेलं आहे व्यवस्थितपणे. आपण याला गार करून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे पीसेस करायचे आहे, म्हणजे एकदम इझिली हे निघून येतील. तर दहा मिनिटांनंतर मी चेक केलं आहे, पूर्णपणे हे जे आपलं मिश्रण आहे, बॅटर आहे, मस्त थंड झालेलं आहे. कट करून घेऊयात. तर तुम्हाला ज्या पण साईजमध्ये नाश्ता कट करायचा आहे तुम्ही कट करू शकतात. इथं मी आठ पीसेस करणार आहे. जर तुम्ही चार जणांसाठी बनवणार आहेत तर एकदम परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आतमध्ये फोडणी दिलेला हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी जाळीदार तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये फटाफट तुम्ही टिफिन बनवताना एका साईडला हा बनवू शकतात. इतका झटपट हा तयार होतो. चार जणांसाठी एकदम परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला मी आज सांगितलेलं आहे. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. हिरव्या चटणीसोबत नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. इतका जबरदस्त याचा टेस्ट येतो. इन्स्टंट फटाफट हा सकाळच्या घाई तुम्ही बनवू शकतात. लहान मुलांना पण टिफिनमध्ये जर द्यायचं असेल तर इझिली फटाफट तुम्ही बनवून देऊ शकता, खूपच आवडीने खातील. सकाळच्या घाईमध्ये एका बाजूला तुम्ही जर टिफिन बनवत असाल तर एका साईडला हा नाश्ता ऑटोमॅटिक मस्त तयार होतो. बिलकुल पण काही जास्त लक्ष द्यायची गरज पडत नाही. पंचवीस मिनटं त्याला शिजायला लागतात, तोपर्यंत तुमचा टिफिनही तयार होतो. त्यामुळे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि अशाच मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Bye bye.